गुम्मी जनुना वालसावंगी येथे 8 कोटी रुपये विकास कामाच्या रस्त्याची आमदार संजय गायकवाड यांनी केली पाहणी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्या निधीतून गुम्मी जनुना वालसावंगी या भागात 8 कोटी रुपयाच्या रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला होता. या रस्त्याची पाहणी करून चांगल्या दर्जाचा रस्ता करण्याच्या अधिकारी तसेच कंत्राटदाराला सूचना देखील यावेळी करण्यात आल्या. बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील ग्राम जनुना येथे मा भगवती सेवाधारी समितीच्या वतीने आमदार संजय गायकवाड हे पुन्हा निवडून यावेत यासाठी नवस करण्यात आला होता. माता भगवतीची महाआरती करून हा नवस पूर्ण करण्यात आला. यावेळी तालुका प्रमुख धनंजय बारवटे, भाजपाचे सुनील देशमुख, अर्जुन दांडगे, नितीन ढोमणे, उपतालुका प्रमुख हरिदास कड, रामेश्वर हेचरवा, गोपाल बारवाल, सतीश गवळी, रणजित चांदा, गजानन हिवाळे, राजू हिवाळे, सोनू इंगळे, सोनू गाडेकर, राजू राजपूत, किसन इंगळे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोला भगवती माता की.
गुम्मी जनुना आणि जनुना वालसावंगी हा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत जवळपास 8.25 कोटी रुपये या रस्त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर करून दिलेले होते आणि जवळपास 50 कोटीमध्ये विधानसभेतले 11 कामं हे या ठिकाणी मंजूर झाली. त्याचं काम या ठिकाणी चालू झालं आणि त्याची पाहणी करण्याकरता या ठिकाणी आलो. शेतकऱ्यांची तक्रार होती की कामाचा दर्जा बरोबर नाही, पुढे आणखी गुम्मीकडे काही त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान होतं. तर माझ्यासोबत आमचे संबंधित अधिकारी कोरडे साहेब आहेत आणि त्यांचे सहकारी पण आहेत आणि आम्ही सगळी पाहणी केली. मागे पण शेतकऱ्यांना जिकडे काही पाईप वगैरे टाकायची ती सगळी व्यवस्था केली जाईल. काम करताना लोकांच्या सुविधेकरता आम्ही काम करतो. कोणाही शेतकऱ्याचा त्रास जर होत असेल तर या कामाला काही अर्थ उरत नाही. आणि जनुना गावची तर कनेक्टिव्हिटी वालसांगवीशी अगदी दवाखान्यापासून सगळ्याच देवाणघेवाण व्यवहार हे सगळे त्या ठिकाणी होतात आणि म्हणून जनुनासाठी हा रस्ता खूप महत्त्वाचा होता आणि तो आता या ठिकाणी जवळपास महिन्या 2 महिन्यामध्ये पूर्णत्वास जात आहे. या कामाबद्दल मी मुख्यमंत्र्यांचे आभार मानेन की माझ्या विनंतीवरून आणि गावकऱ्यांनी मला सांगितल्यामुळे हा रस्ता मी या ठिकाणी केला आणि तो रस्ता झाल्यामुळे या जनुना गुम्मी आणि वालसावंगीवाल्यांचं जे काय नातं आहे हे अधिक या ठिकाणी घट्ट होणार या ठिकाणी होणार आहे. धन्यवाद.